नमस्कार, आज बनवूया मटणाचा झणझणीत रस्सा. त्यासाठी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटणाला हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट पण लावणार आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं तुकडा खोबरं, 1 इंच आलं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं वाटण करून घेते. अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं जे वाटण केलेलं होतं ते मटणला लावून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते. 20 मिनटं असंच ठेवून द्या. गॅस चालू करून त्यावर कुकर ठेवून देऊया. कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. कांदा टाकून परतून घेते. कांदा छान असा लालसर झालेला आहे. कांद्यामध्ये mutton टाकून छान असं मिक्स करून घेऊया. 1.5 ग्लास पाणी टाकून 7-8 शिट्ट्या घेत आहे. mutton छान मऊ शिजलेलं आहे. चला तर बघूया मटणाच्या वाटण्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी 2 कांदे भाजून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, लसणाच्या 10-11 पाकळ्या, 1 इंच आलं, भाजकी डाळ 1 चमचा, तीळ 1 चमचा भाजून घेतलेले आहेत, थोडंसं खोबरं. एका टमाटरची पेस्ट करून घेतलेली आहे. वाटण काढून घेऊया. कोथिंबीर, लसूण, आलं, भाजलेला कांदा, खोबरं भाजलेलं, डाळ भाजलेली, तीळ भाजलेले, छान असं बारीक वाटून घेऊया.
चला तर बनवूया मटणाचा रस्सा. गॅसवर पातेलं ठेवलेले आहे, त्यात मी 2-3 चमचे टाकून तेल घेते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मिरची पावडर, 2 चमचे घरगुती मसाला आणि 2 चमचे मटण मसाला. केलेलं वाटण टाकून या, छान असं परतून घ्या. तेल सुटेपर्यंत मसाला छान असा परतून घ्या. जेवढा मसाला तुम्ही परतून घेताल रश्श्याला पण तेवढीच टेस्ट येते. मसाला छान परतलेला आहे आणि पाण्यातलं मटण टाकूया. मटण शिजताना आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं लावून घेतलं होतं आणि पाण्याला पण आणि मटणाला पण छान टेस्ट येते. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया. रशाला उकळी आल्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या. झणझणीत मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.